नमस्कार मैत्रिणींनो, Art NS चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण रेडिमेड nighty गाऊनच्या बाह्या आणि शोल्डर कमी कसे करायचे ते पाहू. यासाठी प्रथम आपल्याला गाऊनच्या बाह्यांची शिलाई उकलून घ्यावी लागेल. रेडिमेड nighty गाऊनची शिलाई एकदम कच्ची असते, त्यामुळे पटकन उकलली जाते. अशा प्रकारे दोन्ही बाजूंच्या बाह्यांच्या शिलाया उकलून घ्यायच्या आहेत. आता शिलाई उकलून झाल्यानंतर आपल्याला पाहायचे आहे शोल्डर किती कमी करायचे. मला एक इंच कमी करायचे आहे, त्यामुळे मी एक इंचाची खूण करून घेत आहे. आता याला मी कट करून घेत आहे. या निघालेल्या बाहीची लांबी साधारण साडेसहा इंच आहे. मला साडेपाच इंच पाहिजे आहे, म्हणून मी याला कट करणार नाही, तर दुमडून त्यावर शिलाई मारणार आहे. तुम्हाला जास्तच कमी पाहिजे असेल तर तुम्ही याला कट करू शकता. कट करत असताना मुंड्याकडली बाजू कट न करता पुढची बाजू कट करायची. आता या बाहीचे सेंटर आणि शोल्डरचे सेंटर एकत्र करून यावर शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे सेंटरपासून एका बाजूने शिलाई नंतर दुसऱ्या बाजूने शिलाई मारून घ्यायची, म्हणजे बाही एकदम व्यवस्थित बसते. अशा पद्धतीने दोन्ही भाग एकत्र घेऊन यावर पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई कच्ची असल्यामुळे मी पूर्ण शिलाई मारून घेत आहे. आता याच पद्धतीने दुसरी बाहीसुद्धा बसवून घ्यायची आहे आणि त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे.
आता बाह्या बसून झाल्यानंतर मला या गाऊनची उंची कमी करायची आहे. मला दोन इंच उंची कमी करायची आहे. यासाठी मी एक इंचाची खूण करून तो भाग कट करून घेणार आहे. आता याला दुमडून शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण. अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई मारल्यानंतर बरोबर दोन इंच उंची कमी झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी शोल्डर, बाह्या, उंची कमी करता येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.